तर Bahireshwar Shihu first time in association म्हणजे पहिलाच आगमनाचा सामना, नवीन एंट्री कासो असोसिएशन मध्ये होतोय. बहिरेश्वर शिहू, आपलं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. आणि त्यांच्या वर्सेस गावदेवी मुंडानी घाळ. पहिलीच चढाई हो.
सामना ग्राउंड नंबर दोन वर लगेचच चालू करून घ्यायचा आहे. वेळ असा खूप झालेला आहे. सामने आपल्याला लवकरात लवकर पार पाडायचे आहेत आणि उद्या रविवारी म्हणजे सर्वच जण होली आणायला जाणार आहेत. सर्वांनी डिसाईड केलेलं आहे. बहुतेक सातीपाड्यातील चार पाच गाव तरी उद्या जातील, एक अंदाज.
तर पाटणीचे शांताराम बोरकर साहेब, आपण प्रेक्षकांमध्ये आहात, आम्हाला इथे माहिती पोचलेली आहे. तर कृपया आपण प्रेक्षकांमध्ये न राहता आपण पॅव्हलियन मध्ये येऊन बसण्याची कृपा करावी.
या सामन्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी पाटणी गावचे सामाजिक कार्यकर्ते शांताराम बोरकर साहेब यांचा येथे आगमन झालेलं आहे. तरी पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालकार यांच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तरीच या सामन्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी माननीय श्री परशुराम तांबोली साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तरी पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालकार यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत.
वा, अतिशय सुंदर आणि बरोबरीच चाललेला सामना ग्राउंड नंबर एक वरचा बहिरेश्वर शिहू आणि जय हनुमान तरशेत.
या सामन्याला सदिच्छा भेट देण्यासाठी या सामन्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी कृष्णा पाटील साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. तरी पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालकार यांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत.
सामने कुठेही असो बोरकर साहेब यांची उपस्थिती असते. एक संघासाठी मोठे पाठबळ असते अरुण पाटणी संघासाठी आणि सर्व संघांसाठी मोठे पाठबळ असते. त्यांच्याकडे कोणी गेले तर रिकामे हातून येत नाही असे बोरकर साहेब. मात्र एक गुणांची कमाई करते ग्राउंड नंबर एक वर दोन गुणांची कमाई. या सामन्यांना आतापर्यंत उत्कृष्ट असं पंचांचं काम. सामने पंचांशिवाय पार पडणार नाही.
ग्राउंड नंबर दोन वर चालू सामना बाळनंद कासू आणि उदय बुर्डी. याच्यानंतर लगेचच दुसऱ्या फेरीचा सामना जय हनुमान पांडापूर वर्सेस आकादेवी पांडापूर ग्राउंड नंबर दोन वर होईल.
तर ग्राउंड नंबर एक वर चालू सामना बहिरेश्वर शिहू आणि जय हनुमान तरशेत संपल्यानंतर लगेचच गावदेवी मुंडानी अ वर्सेस अरुण पाटील एक वर. कृपया दोन्ही संघांनी जय्यत तयारीशी राहायचं आहे.
पुढील मान सन्मान होतोय तो पाटणी गावचे सामाजिक कार्यकर्ते शांताराम बोरकर साहेब यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. त्यांचा सन्मान करतील सामाजिक कार्यकर्ते गणेश म्हात्रे. आपण सन्मान करायचा आहे. मान सन्मान होत आहे तो शांताराम बोरकर साहेब, सामाजिक कार्यकर्ते पाटणी यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
ग्राउंड नंबर एक अतिशय चुरशीचा सामना, जवळजवळ बरोबरीत चाललेला सामना. सात वर्सेस सहा.
पाटील सर यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
वा, अतिशय चुरशीची धरपकड, परंतु रेडर बाद होतोय. चांगला प्रयत्न होता.
पुढील मान सन्मान होतोय माननीय श्री परशुराम तांबोली साहेब यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. त्यांचा सन्मान करतील निगडा ग्रामपंचायतचे सदस्य अविनाश म्हात्रे साहेब यांच्या हस्ते त्यांचा मान सन्मान होत आहे. परशुराम तांबोली साहेब संजय म्हात्रे यांचे सहकारी मित्र आहेत.
चालू सामना ग्राउंड नंबर एक वरचा एकदम do or die. चालू सामना संपल्यानंतर जय्यत तयारशी राहायचं आहे.
पुढील मान सन्मान होत आहे तो यशवंत भिकू नाईक, सामाजिक कार्यकर्ते निगडा आदिवासीवाडी यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांचा मान सन्मान करतील निगडा ग्रामपंचायतचे सदस्य अविनाश म्हात्रे साहेब यांच्या हस्ते त्यांचा मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफल आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत.
कोट्या रिकामा केला. दिला दिला दिला. मग ते बोलणार वय. तर इथे आणखी एक उल्लेखनीय जी बाब आहे तो म्हणजे फिरता चषक. इथे या कासू असोसिएशन मध्ये
ग्राउंड नंबर दोन वर मध्यंतर झालेला आहे. मध्यंतर पर्यंत बालनंद कासू तेरा गुण आणि उदय बुर्डी तीन गुण.
असा तो हा जो एक
मध्यंतर पर्यंत दहा गुणांची आघाडी.
आकर्षक चषक दिसतोय कासू असोसिएशन मध्ये फिरता चषक, श्री बबन शेठ गोसावी म्हात्रे यांनी हा सर्वात जास्त फायनलिस्ट जो संघ असेल कासू असोसिएशन मध्ये त्यास हा कप दिला जाईल. अतिशय देखणे असे चषकाचे रूप. तसेच इथे असणारे हे बक्षीस. चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीचा सामना जय हनुमान पांडापूर वर्सेस आकादेवी पांडापूर. तसेच ग्राउंड क्रमांक एक वर चालू सामना संपल्यानंतर गावदेवी मुंडानी अ वर्सेस अरुण पाटणी, दोन्ही संघास दुसरा पुकार. असोसिएशन मध्ये आणि स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच आगमन करणारा बहिरेश्वर शिहू संघ अतिशय उल्लेखनीय असा कामगिरी करतोय. जसा जसे सडेतोड उत्तर खेळताना दाखवतोय तो बहिरेश्वर शिव संघ. बरा गेला दिवस ना. किती वाजले? किती वाजले? साडेसहा.
अतिशय जबरदस्त पकड ग्राउंड नंबर दोन वर. आठ आणि सतरा असा गुण फलक दिसतोय ग्राउंड नंबर दोन वर. तर ग्राउंड नंबर एक वर तेरा आणि चौदा एका गुणाचा फरक. अतिशय चुरशीचा सामना. वा वा, जबरदस्त अशी ग्राउंड नंबर एक वर सुद्धा पकड होते. एक वर चालू सामना संपल्यानंतर गावदेवी मुंडानी अ वर्सेस अरुण पाटणी. कृपया दोन्ही संघांना फायनल आणि अंतिम पुकार. हो, हवाई जहाज ओव्हर टू हेड, चांगला जंप, अतिशय खोलवर चढाई, अतिशय चपळ आणि एक बोनस घेऊन जातोय. शून्य शून्य नंबर जर्सी पहन केलेला परिधान केलेला खेळाडू बहिरेश्वर शिवच्या प्रांगणात. दोन्ही कोपऱ्यांकडे सारखा खेळ. चार वर्सेस एक आणि कोणत्याही गुणाची कमाई न करता परत ग्राउंड नंबर दोन साठी शेवटचा अंतिम पुकार. चालू सामना संपल्यानंतर लगेचच जय हनुमान पांडापूर वर्सेस आकादेव पांडापूर दुसऱ्या फेरीचा सामना असेल.
आणि आता मात्र तरशेत एक थोडीशी चांगला स्पीडअप करतोय. चौदा वर्सेस अठरा पॉईंट, तीन वर्सेस एक. किरण मोकल ओवळी, कृपया किरण मोकल आपण इथे उपस्थित आहात, कृपया स्टेजवर येण्याची कृपया करावी. आणि पुन्हा एकदा शून्य शून्य नंबर जर्सी पयन केलेला खेळाडू अतिशय खोलवर चढाई आणि एक गडी बाद करतो. विनंती करतो विघ्न न होऊ देता हे सामने सुरळीत पार पाडायचे आहेत. तर आता पुन्हा एकदा शून्य शून्य नंबरचा खेळाडू दोन वर्सेस एक, चांगली पकड करतोय आणि फोर पॉईंट घेतोय, पूर्ण रिकामा कोटा करतोय. स्कोर बोर्ड फरक पडतोय पंधरा आणि चोवीस. तर ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा सामन्यामध्ये चुरस होईल यात शंकाच नाही. फक्त तीन गुणांची आघाडी ग्राउंड नंबर दोन वर दिसते. खूप चांगले आयोजन पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालखार. एका मागोमाग सलग ही दुसरी kabaddi ची स्पर्धा. तर सलग एकावर एक रेड करतोय खेळाडू, अतिशय मजबूत शरीरयष्टी. शून्य शून्य नंबर आणि ग्राउंड नंबर एक साठी पंचांकडून शेवटची दोन मिनिटं असल्याचं जाहीर. चांगली पकड.
Third and do or die raid. तर शेटचा खेळाडू करो या मरो अशी ही रेड. हो वा, चमकता सितारा. मी पहिल्यांदाच खेळ बघतोय, कदाचित यापूर्वी सुद्धा चांगला खेळ झाला असेल, कारण एक खेळाडूची एक बॉडी लँग्वेज असते, त्यानुसार एक चांगली खेळी आपल्याला पाहायला मिळते या शून्य शून्य नंबर जर्सी परिधान केलेल्या खेळाडूची. आणि अतिशय तफावत पाहायला मिळते ती गुणफलकावर एकोणतीस आणि सतरा. तर ग्राउंड नंबर दोन वर ग्राउंड नंबर दोन वर दुसऱ्या फेरीचा सामना जय हनुमान पांडापूर आणि आकादेवी पांडापूर दोन्ही संघांना फायनल आणि अंतिम पुकार दिलेले आहेत. तरी आपण कोणत्याही प्रकारचा विलंब न करता ग्राउंड नंबर दोन वर हजर व्हायचं आहे. आयोजकांकडून एक सूचना जाहीर झालेली आहे, जर आपल्याला पुकार दिल्यानंतर दोन मिनिटांच्या आत हजर हजर राहिलात नाहीत तर मात्र आपली दोन मिनिटं कमी केली जातील. मैदान.